राज्यात महापुराने शेतकऱ्यांसह शेतीची सुद्धा अवस्था दयनीय झाली आहे. सोलापूरसह अवघा मराठवाडा महापुरामध्ये शेती आणि उभ्या पिकासह खरडून गेली आहे. महायुती सरकारकडून ओला दुष्काळ जाहीर होत नसताना शेतकऱ्यांच्या खिशातून शेतकऱ्यांना पैसे देण्याचा प्रकार सरकारकडून केला जातोय. त्यामुळे विरोधकांनी हल्लाबोल केलाय. ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून प्रति टन पंधरा रुपये कट करून ते मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि पूरग्रस्तांना दिले जाणार आहेत. यामधील पाच रुपये पूरग्रस्तांसाठी दिले जाणार आहेत, तर दहा रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये जमा केले जाणार आहे. विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी या निर्णयावर हल्लाबोल केला. शेतकऱ्यांच्या खिशातून पैसे काढून पुन्हा शेतकऱ्यांना पैसे देण्याचा प्रकार असल्याचं पाटील यांनी म्हटलंय. यावरून सरकारची दिवाळखोरी समोर आली असल्याचा घणाघातही पाटील यांनी केला. ते म्हणाले की शेतकऱ्यांच्या खिशावर दरोडा टाकला जातोय. आधीच शेती तोट्यात चालली आहे. त्यामुळे मराठवाड्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून देखील तुम्ही पैसे घेणार आहात का, अशी विचारणा सुद्धा त्यांनी केली. या सरकारकडून शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं जात नाही. उद्या कोकणातल्या शेतकऱ्यांना देखील पैसे घेतले जातील असं ते म्हणाले. हा निर्णय शेतकरी मान्य करणार नाहीत असं त्यांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं की काही करून निवडणूक जिंकायची असल्याने त्यामुळे मोठमोठ्या योजनांची घोषणा केली जाते. शेतकरी संकटात असताना तुम्ही लोकप्रिय योजना बंद आणि शेतकऱ्यांना मदत करा असं ते म्हणाले. दरम्यान या निर्णयावर आमदार रोहित पवार यांनीही टीका केली आहे. त्यांनी ट्विट करत म्हटलं की पूरबाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून प्रति टन पाच रुपये आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दहा रुपये असा टनामागे पंधरा रुपये कपात करण्याचा निर्णय घेऊन या सरकारने शेतकऱ्यांचाच खिसा कापला. एक प्रकारे आधुनिक टोल वसुलीचे देवाचंच घेऊन देवाला लावणाऱ्या सरकारमध्ये पूरग्रस्तांसाठी केंद्र सरकारकडून भरीव निधी आणण्याची हिंमत नाही का? मुख्यमंत्र्यांच्या भेटसाठी लाखो रुपयांचा तर निनावी जाहिरातींसाठी कोट्यवधी रुपयांचा चुराडा केला जातो. दोन्ही हातांनी मलिदा खाता यावा म्हणून पुण्याचा रिंग रोड सत्तर हजार कोटींवरून बेचाळीस हजार कोटींवर नेता येतो. एम I D C मार्फत M S I D C मार्फत पंचवीस हजार कोटींच्या वर्क ऑर्डर देता येतात. महामार्गाचं टेंडर पंधरा टक्क्यांनी वाढवता येतं. निवडणुकीत उमेदवारांना खोकेच्या खोके देता येतात. पण सामान्य जनतेला द्यायची वेळ आली की मात्र तिजोरीत खडखडाट असतो. अजून किती दिवस महाराष्ट्राला वेड्यात काढणार? दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ समितीमध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून प्रति टन पंधरा रुपये कट करून ते मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि पूरग्रस्तांना दिले जाणार आहेत. ऊस उत्पादक एकरी दहा ते बारा टन घटलं असताना मिळणाऱ्या दरात पंधरा रुपयांची कपात केल्याने शेतकऱ्यांचा घास काढून घेण्याचा प्रकार असल्याची टीका होतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.